नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान शेतकरी चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. काल सांगितलेल्याप्रमाणे हवामानाचा अंदाज कालचा खरा ठरलेला आहे आणि सर्वच हवामान अंदाज खरे ठरत आलेले आहेत. आजचा आणि तसेच उद्याच्या हवामानाचा अंदाज पाहूया. आज पश्चिम आवर्तनामुळं उत्तर भारतामध्ये बर्फ आणि पावसाची सावट तिथं चालूच आहे आणि इकडे दक्षिण भागात आपल्या महाराष्ट्राच्या भागात सुद्धा पाऊस चालू आहे. हवेची चक्राकार स्थिती विशाखापट्टणम, कोलकाता, ओडिसा या साईडला स्थिर आहे, कायम आहे. त्यामुळे पावसाचा जोरही कायम आहे. इकडे नागपूर, चंद्रपूर, अकोला, रायपूर ह्या साईडला सध्या स्थितीला पाऊस चालू आहे. नांदेडला, रामगुंडम, संभाजीनगरला पावसाचे ढग निर्माण होताना दिसत आहेत. अकोला 10-11 वाजता अकोला, नागपूर, चंद्रपूरमध्ये जे पाऊस चालू आहे हळूहळू तिथून उसरणार आहे आणि तिथला पावसाचा जोर साधारण काही वेळापुरता कमी होणार आहे. तसेच कोटा, झाशी, कानपूर, इलाहाबाद हे जे उत्तर भागातले भाग आहेत त्या भागात पावसाचा जोर वाढत चाललेला आहे. आणि इकडे दक्षिण टोकाला सुद्धा हलक्याशा पावसाचे ढग दिसत आहेत. कोइंबतूर, चिरुतलापल्ली, चिरुनेलवेली ह्या साईडला हलक्याच्या पावसाचे ढग दिसत आहेत. दुपारनंतर 3च्या सुमारास ह्या दक्षिण टोकातले जे ढग आहेत साधारण विरळ स्वरूपात दिसत आहेत आणि तिथे हलकासा पाऊस पडण्याची शक्यता आहे, जास्त काही नाही आहे. आणि इकडे झाशी ह्या भागात, झाशी, इलाहाबाद ह्या भागात पावसाने चांगला जोर पकडलेला आहे, का तर तिथे हवेची द्रोणीय स्थिती निर्माण झालेली आहे आणि ते काही काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. अकोला, पुसाड, आदिलाबाद, चंद्रपूर ह्या साईडला हलकासा पाऊस त्यानंतर तिथं चालू होणार आहे. अमरावती ह्या पट्ट्यात मध्यमभागी बऱ्यापैकी चांगला पाऊस आहे. जळगाव, संभाजीनगर, लोणार, पुसाड, अकोला, अमरावती ह्या साईडला सुद्धा पावसाने हलका मध्यम जोर आहे. आणि परत अकोला, लोणार, पुसाड ह्या ह्याच्यात पावसाचा जोर टिकून आहे, म्हणजे रात्रीपर्यंत टिकून आहे असं हे मॉडेल दर्शवत आहे. नागपूरला त्यांनी पाऊस कमी दाखवतोय.
पुसाड, आलियाबाद, चंद्रपूरला रात्रीतून सुद्धा पाऊस आहे. म्हणजे रात्री साधारण 3-4 सुमारास, 5च्या सुमारास इथं पाऊस असणार आहे पहाटेपर्यंत, असं हे दाखवत आहे. चला तर उद्याचा अंदाज पाहूया. उद्यासुद्धा पावसाचा जोर आहे, थोडासा कमी आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर. उद्या पहाटेपर्यंत यवतमाळ, मोकाना, वाणी, वर्धा ह्या साईडला पावसाचा जोर चांगला राहणार आहे पहाटेपर्यंत. 5 नंतर पुढे पाहायला गेलं तर विजयवाडा, नेरूळपासून ढगांची निर्मिती होत आहे. पावसाचे ढग नाही आहे ते, पण ढगांची निर्मिती चांगल्या प्रकारे तिथं होत आहे. आणि इकडे उत्तर भागात छिंदवाडा, बैतूल, नागपूरच्या उत्तरेस काहीसा पावसाचा जोर दुपारनंतर जाणवत आहे. दुपारी म्हणजे 4 नंतर, म्हणजे पावसाचा जोर ओसरल्यासारखं वाटत आहे तिथं. तापमानाचा विचार करायला गेलं तर तापमान साधारणतः नागपूर 20 सेल्सिअस, म्हणजे तापमानाचा थंड गारवा काही नसणार आहे, का तर उकाडा जाणवत आहे. तापमान जरा बऱ्यापैकी वाढलेलं दिसतं. उत्तर भागातून तापमान थोडंसं कमी आहे आणि महाराष्ट्र, कर्नाटक ह्या भागात तापमान बऱ्यापैकी वाढ आहे. म्हणजे तापमान तेवढं पावसामुळे गारवा जाणवेल तेवढं गाव एकदम उकाडा नाही जाणवणार. सांगली, सोलापूर, हुबळी ह्या पट्ट्यात मात्र तापमान हे वाढ जाणवणार आहे, उकाडा जाणवणार आहे. तसेच दिवसाचं तापमान पाहायला गेलं आजचं तर 33, 34, 35, 36 एकेका ठिकाणी तापमान वाढ होणार आहे. त्यामुळं उन्हाचा.